नमस्कार मित्रांनो, मी भरत म्हातले आणि आज आम्ही चाललो आहोत श्रीवर्धन. मित्रांनो, टिळकनगरवरून आम्ही मत्स्यगंधा तीन तीसची ट्रेन पकडली आहे आणि आमचा आजचा प्लॅन आहे माणगाव डेपोत उतरायचा आणि तिथून बाय रोडने बसने प्रवास करायचा. चला तर मग आपण आता माणगाव स्टेशनला उतरलो आहोत. मित्रांनो, माणगाव रेल्वे स्टेशनपासून माणगाव डेपो तकरीबन दहा मिनिटावर आहे. फायनली आम्हाला शेवटची बस भेटली. मित्रांनो, या बसला खूप गर्दी आहे. मित्रांनो, आज आमचा प्लॅन आहे मित्राच्या गावी थांबायचं. श्रीवर्धनमध्ये मित्राचं गाव आहे वडघर पांगळोली. तिकडे आम्ही रात्री स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी उठून मंदिराकडे जाणार आहोत. मित्रांनो, फायनली आम्ही इथे वडघर पांगळोली या फाट्यावरती उतरलो आहोत आणि इथून गावामध्ये आम्ही चालतच जाणार आहोत, कारण आमच्याकडे कुणाकडेच गाड्या नाही आहेत. आताशी एक बाईक आलेली आहे, ती पण मला वाटतं मित्राच्या नातेवाईकांचीच आहे. मित्रांनो, आम्ही दुपारी तीन तीसची ट्रेन पकडली आणि आता वाजलेले साडेआठ. साडेआठ वाजता जाऊन आम्हाला जेवण बनवायचं आहे, जेवायचं आहे आणि सकाळी उठून पुन्हा श्रीवर्धनला जायचं आहे. चला तर मग आजची रात्र बघूया कशी जाते.
गावातले माणसं.
मित्रांनो, मी सका रात्रीचा तर व्हिडिओ नाही टाकला, कारण रात्री आम्ही खूप धमाल केली. सकाळचे वाजलेत आठ आणि आम्ही सगळे उठून तयार झालो आहोत. इथून आम्हाला फाट्यावर चालत जायचं आहे आणि फाट्यावरून नऊची बस आहे श्रीवर्धनला जाणारी. मित्रांनो, आम्ही आता बस पकडली आहे आणि बसमध्ये पूर्ण बस खाली आहे. बसमध्ये आम्हीच आहोत, बाकी बसमध्ये प्रवासी कोणच नाही आहेत. मित्रांनो, फायनली आपण सोमजाई देवीच्या मंदिराजवळ पोचलो आहे. सोमजाई देवीचं मंदिर हे रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन तालुक्यात स्थित आहे. श्रीवर्धनमधील जागृत देवस्थान आणि नवसाला पावणारं दैवत आहे. मित्रांनो, या परिसरातील लोक या मंदिराविषयी खूप साऱ्या गोष्टी किंवा झालेला इतिहास सांगतात. त्यातील एक किस्सा मी तुमच्यासमोर सादर करतो. मित्रांनो, खूप वर्षापूर्वी म्हणजे अगस्त्य ऋषी मुनींच्या काळात या मंदिराच्या परिसरात खूप सारी बेलाची, वडाची आणि पिंपळाची झाडं होती. त्या झाडांखाली लहान मुले विविध प्रकारचे खेळ खेळत असत.
या खेळणाऱ्या मुलांमधून एक लहान मुलगा आणि एक लहान मुलगी जंगलाच्या दिशेने जात असत. रोज जंगलाच्या दिशेने जात असत. ते कोणाची मुले असावीत या जिज्ञासापोटी गावकऱ्यांनी या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवले. दोन्हीही लहान मुले जंगलात पिंपळाच्या वृक्षाजवळ अदृश्य झाली. या व्यतिरिक्त इतर काहीही माहिती नाही व तेव्हापासून ती मुले गावच्या नजरेत पडलीच नाही. तेव्हा या घटनेची कल्पना गावकऱ्यांनी अगस्त्य मुनींकडे केली. अगस्त्य मुनींनी या जागेची पाहणी केली तेव्हा त्यांच्या तपोबलाने स्वयंभू भीमाशंकर असे अर्धनारी नटेश्वराचे अस्तित्व पिंपळ वृक्षाखाली असल्याचे दिसून आले. ऋषींनी होम हवन करून भगवंतांना प्रकट होण्यासाठी प्रार्थना केली. त्यावेळी पिंपळाच्या बुंध्याजवळ गर्भगृहातून शिवभवानी दिव्य शालिग्राम रूपात प्रकट झाले. आजही सदरचा शालिग्राम श्रींचे मंदिरात पूजेकरिता अस्तित्वात आहे.